साईपासून लोणी काढायचं म्हटलं का मग खूप सगळी भांडी पसारा सगळा होतो, पण मी फक्त 2 भांड्यांचा वापर करून लोणी बघा काढते. मिक्सर वगैरे अजिबात मी वापरत नाही. तर ही 15 दिवसाची म्हणजे मलई आहे जी जमा करून ठेवली होती, त्यात रात्री विरजण घातलं होतं आणि सकाळच्या वेळेस आता इथे लोणी काढायला घेतलेलं आहे. त्यात मी फक्त थोडंसं पाणी घातलं, एक लहान चमचा घेतला आणि एकाच दिशेने ती साय जी आहे ती फिरवून घेतली आणि 2 मिनिटात इथे लोणी बघा तयार झालेला आहे. त्यात थोडंसं बर्फ पण टाकायचं, म्हणजे लोण्याचा गोळा आहे ना तो असा पटकन असा म्हणजे घट्ट होऊन जातो. आणि 2 ते 3 पाण्याने ते धुवून काढलं. त्याच्यानंतर गॅसवरती ते कढत ठेवलेलं आहे. एक 5 मिनिटामध्ये तूप आपलं छान असं बघा तयार झालेलं आहे. आणि जो खवा जो असतो तो मी जास्त असा कडवत नाही, मी सफेदच ठेवतो तो. म्हणजे त्यात मग थोडीशी साखर घालायची आणि मग जरा मिक्स करायचं की त्याची छान अशी बर्फी की नाही तयार होते. तर इथे ताक बघा निघालेला आहे, आपलं तूप पण तयार झालेलं आहे, छान अशी बर्फी पण तयार झालेली आहे, जी कुणाला की नाही खूप आवडते. तर नक्की.